नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज येईल. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा सहज उपलब्ध होतील. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता तिसरी गणित मराठी माध्यम पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण 40 गुणांची ही आपली प्रश्नपत्रिका आहे. त्यात 30 गुण हे लेखी कामासाठी आहेत आणि 10 गुण तोंडी कामासाठी. चालू शैक्षणिक वर्षासाठी आपल्याला ही प्रश्नपत्रिका उपयोगी ठरणार आहे, म्हणून सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा. बघा, तोंडी कामासाठी या ठिकाणी 10 गुण दिलेले आहेत आणि त्यासाठी हे प्रश्न आपल्याला विचारले जातील. व्यवस्थितरित्या यांची उत्तरं तयार करून ठेवा. त्यानंतर लेखिका चाचणीसाठी विचारलेले प्रश्न. तिसरा प्रश्न, खालील दिलेली उदाहरणे सोडव. एकूण 5 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 5 उदाहरणं दिली आहेत. बघा, अ मध्ये आपल्याला मण्यांची संख्या अंकात विचारलेली आहे, ती आहे 27. एक एक मणी मोजायचा आहे आणि ती संख्या लिहायची आहे. ब मध्ये पाटीवरील संख्या अक्षरात लिहायची आहे, ती आहे 38. क मध्ये आपल्याला 3 दशक अधिक 4 एकक याचं उत्तर लिहायचं आहे चौकटीतलं, तो आहे पर्याय क्रमांक 3 34. ड मध्ये आपल्याला संख्या पट्टीचा वापर करून खालील प्रश्न सोडवायचा आहे. पुढे मोजून बेरीज कर, 42 अधिक 7, त्याचं उत्तर येतं 49. पुढचं उदाहरण मुलांनो, मागे मोजून वजाबाकी कर, 50 वजा 6, ती येते 44. प्रश्न चौथा, खालील दिलेली उदाहरणं सोडवायची आहेत 12 गुणांसाठी. अ मध्ये आपल्याला संख्येचा लहान मोठेपणा ठरवायचा आहे आणि योग्य चिन्ह वापरायचं आहे. बघा, या ठिकाणी ते चिन्ह वापरून दाखवलेलं आहे. त्यानंतर 6 व 7 हे दोन्ही अंक वापरून 2 अंकी संख्या, लहान संख्या आणि मोठी संख्या लिहायची आहे, ती आहे 67 आणि 76. बेरीज करायची आहे, 44 अधिक 57 बरोबर 101. दुसरे वजाबाकी करायची, 60 वजा 35, उत्तर येतं 25. ईमध्ये आपल्याला दिलेल्या संख्या चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत आणि मधली संख्या कोणती ते चौकटीत लिहायचं आहे.
23, 21 आणि 22 या संख्या दिल्या, त्यांचा चढता क्रम लावला तर आपल्याला लहान संख्या आधी घ्यावी लागेल, 21, 22 आणि 23 आणि त्यांच्यामधली संख्या येते 22. त्यानंतर फ भागामध्ये आपल्याला एका बागेत 27 झाडे आहेत, अजून 30 झाडे आपल्याला नव्याने लावायची आहेत, तर बागेत किती झाडे आहेत? 27 अधिक 30, तर बागेतली झाडांची संख्या आहे 57. ग भागामध्ये आपल्याला एका ट्रकमध्ये 52 पेट्या आहेत, त्यापैकी 34 पेट्या गाडीतून उतरवल्या, तर आता ट्रकमध्ये किती पेट्या उरल्या? तर त्या पेट्यांची संख्या आहे 18. दोघांची वजाबाकी करायची, 52 वजा 34. ह या प्रश्नामध्ये आपल्याला अंकांची स्थानिक किंमत लिहायची 7 या अंकाची, तर ती आहे 70. पाचवा, उभ्या, आडव्या व तिरप्या रेषांचा वापर करून कोणतंही एक चित्र काढायचं आहे. बघा या ठिकाणी ही चित्र आपण या ठिकाणी काढलेले, ही आडवी रेषा, ही उभी रेषा आणि ही तिरपी रेषा. या पद्धतीने कोणतंही चित्र काढा तुम्ही. पुढचं आहे, खाली दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करायची. जड वस्तू खालील चौकट रंगवायची आहे. बघा ती या ठिकाणी रंगवून दाखवलेली आहे. हलक्या वस्तूची चौकट रंगवायची आहे. मोरपीस हे हलकं असतं पाटीपेक्षा, म्हणून ती चौकट रंगवली. त्यानंतर प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची उत्तरं लिहायची 3 गुणांसाठी. इंग्रजी महिने लिहायचेत आपल्याला या ठिकाणी, त्यांचे दिवस दिलेले आहेत. बघा हे चित्र काळजीपूर्वक, त्याच्यात संख्या दिलेली आहे. डिसेंबरचे 31 दिवस, जानेवारीचे 31, फेब्रुवारीचे 28 29, मार्चचे 31, एप्रिलचे 30, मेचे 31, जूनचे 30 दिवस, जुलैचे 31 दिवस, ऑगस्टचे 31 दिवस, सप्टेंबरचे 30 दिवस, ऑक्टोबरचे 31 दिवस आणि नोव्हेंबरचे 30 दिवस. बघा त्यावर आधारित पहिला प्रश्न, ग्रेगरियन दिनदर्शिकेप्रमाणे पहिला महिना कोणता येतो? तो येतो जानेवारी. रिकाम्या चौकटीत क्रमाने येणाऱ्या महिन्यांची नावे एप्रिल, मे, जून. मार्च महिना एकूण किती दिवसांचा आहे? तो आहे 31 दिवसांचा. प्रश्न आठवा, खालील तक्त्यात शेतकऱ्यांच्या शेतात पिकणाऱ्या फळभाज्यांची माहिती चित्ररूपात लिहायची आपल्याला. बघा ते चित्र दिलेली आहेत आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. सर्वांच्या शेतात पिकणारी फळभाजी कोणती?
तर या ठिकाणी टोमॅटो हा तिन्ही ठिकाणी दाखवलेला आहे, म्हणून सागर, उमा आणि मंगेश या तिघांच्या शेतामध्ये टोमॅटो पिकतो. कारले कोणाच्या शेतात पिकते? बघा आता कारल्याचं चित्र बघा, हे आहे उमाच्या. बघा या ठिकाणी उमा लिहिले. वांगी पिकवणाऱ्या शेतकऱ्यांची नावे लिहा. वांगी कुठे बघा, 1 आणि 2, सागर आणि उमा. बघा या ठिकाणी सागर लिहिले, आपण उमा पण लिहू, उमा पण वांगी पिकवते. प्रश्न, खालील चित्रांचे निरीक्षण कर आणि प्रश्नांची उत्तरं लिही 3 गुणांसाठी. बघा या ठिकाणी वेगवेगळे चित्र दिलेले आहेत, गाडी आहे, पेन्सिल आहे, त्यांच्या किमती पण दिलेल्या आहेत, पण या ठिकाणी आपल्याला ते नीट दिसत नाही. बघा गाडीची किंमत आहे 60 रुपये, पेन्सिलची किंमत आहे 10 रुपये, पाटीची किंमत आहे 50 रुपये, बॉटल आहे त्याची किंमत आहे 65 रुपये, रबर आहे त्याची किंमत आहे 5 रुपये आणि बाहुली आहे त्याची किंमत आहे 75 रुपये. चला तर मग आता आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहू. गीताने गाडी आणि पेन हे दोन वस्तू खरेदी केल्या तर तिला किती रुपये द्यावे लागतील? 70 रुपये. गाडीची किंमत 60 आणि पेन्सिलची किंमत 10, म्हणून तिने 70 रुपये दिले. नितीनकडे 50 रुपये, त्याला बॉटल खरेदी करायची आहे तर त्याला किती रुपये कमी पडतील? 65 रुपयाची बॉटल आहे म्हणून त्याला 15 रुपये कमी पडतील. मेरीने 6 रबर घेतले तर तिला एकूण किती रुपये द्यावे लागतील? 5 रुपयाचा एक रबर म्हणजे 6 पंचे 30 रुपये द्यावे लागतील. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीची गणित विषयाची मराठी मीडियमच्या मुलांची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.